नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो साडे अकरा झाले सकाळचे आणि आपण आलोय व्हाळात. तर आज ना व्हाळातले मासे पकडायचा प्लॅन आहे पुन्हा एकदा. तर कांडाईने मासे पकडायला आलोय एकटाच. तर ऊन आहे बरंच, साडे अकरा वाजले ना, एकदम कडक ऊन पडलंय. उन्हातूनच व्हाळात मासे पकडूया, मस्तपैकी भारी वाटेल. आणि कांडाईने मासे पकडायचे म्हटल्यावर भिजायला लागणार, त्याच्यामुळे जास्तच बरा वाटत जरा. तर इकडे आलो होतो पण ह्या कोंडीत ना जास्त शेवाळ आहे, बरीच मासे पण आहेत पण शेवाळ आहेत, त्याच्यामुळे शेवाळ असेल ना तर कांडाईला चिपकते जास्त आणि कांडा साफ करायला बराच वेळ निघून जातो, त्याच्यामुळे वरती जाऊया. तर पाणी बघता इकडे खूप पाणी आहे, बरंच पाणी आहे बघा. तर इकडे ना खवळे वगैरे आहेत मध्ये मध्ये, तर ते लागले असते कांडाईला, पण जाऊ देत, वरती जाऊया आपण. तर इकडे वरती जायला ना रस्ता पण आहे, तर गाडी एकदम वरतीपर्यंत जाते, त्याच्यामुळे टेन्शन नाही. फक्त जरा ऑफ रोडिंग आहे, कच्चो रस्तो आहे साधारण, हो बघा असो, तरी पण बरंच चांगलो आहे. तर व्हाळाच्या कडेनेच वरती गेलाय, तर तिकडे जाऊया, वरती मासे बघूया कुठेतरी कांडाईने. आपल्याला काही जास्त मासे नको, साधारण एवढे मासे बस. इकडे आलो, बरेच दिवस ह्याच्यातले पण मासे नाही पकडले, पण आहेत का माहीत नाही. आहेत आहेत, मळी बघा कसले आहेत, बाबा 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 किती मासे आहेत बघा, सगळे फिरतायत इकडे तिकडे. ह्याच्यात नंतर टाकूया, आधी वरून येऊया, चला आधी वरून जाऊया. तर एखादं छोटं डबकं तुम्ही उपसलात ना, जिथे पाण्याचा सोर्स उपलब्ध नाही आजूबाजूला, आणि एखादं तुम्ही साचलेलं डबकं उपसलात ना जिथे आसपास कुठे पाणी नाही आहे, तर अशा जागेचं तुम्ही डबकं उपसलात एक किंवा छोटं तळं उपसलात तर तिथे इफेक्ट पडतो, प्राण्यांना पाणी नाही भेटत उन्हाळ्यात. पण आपल्याकडे कसं आहे माहिती आहे, हे बघा आता पाणी एवढं वाहत आहे की पूर्ण वाहतंय पाणी. हे बघा, हे वाहतं पाणी जाऊन समुद्राला मिळणार डायरेक्ट, हे फुकट जातेलं पाणी. आणि हेच पाणी आपण त्या दिवशी उपसलं आहे बघा, हा डोह आपण त्या दिवशी उपसला. मासे पण आता जमा झाले असतील परत त्याच्यात, कारण मासाना अजून पाणी वाहतंय ना, सो इकडे तिकडे येतात. हे बघा किती मासे होते, हे बघा मासे किती आहेत बघा, बघा तुम्हीच बघा ह्याच्यात किती मासे जमा झाले बघा, फक्त उपसल्याच्या नंतर पण. हे बघा किती मासे आहेत, म्हणजे पकडलेल्यापेक्षा जास्त मळी आहे त्याच्यात. तर आता पाणी वाहतंय ना तर मासे जमा होतात परत, परत तुम्ही उपसलात ना परत मासे भेटतील आता ह्याच्यात. तर एवढं पाणी वाहतंय बघा, हे उपसलेलं आपण परत पाणी होतं त्यात तसं झालं. तर हे आपण उपसलेलं, तर हे बघा एवढं पाणी वरून वाहतंय ना, त्याच्यामुळे हा उपसलेला डोहा आहे हा. तर मित्रांनो आपण डोह उपसला ना, डोह उपसून मासेमारी केली ना की त्या व्हिडिओला एकतरी कमेंट असते कोणाची तरी की मित्रांनो पाणी उपसू नका माशांसाठी, उन्हाळा चालू झाला आहे, प्राण्यांसाठी पक्ष्यांसाठी पाणी लागतं, त्याच्यामुळे पाणी उपसू नका. पण मित्रांनो कसं माहिती आहे, आपण सगळ्या गोष्टींचा विचार करून हे करत असतो आणि इथला निसर्ग तिथल्या लोकल माणसाला जास्त माहीत असतो. तुम्ही कुठून तरी लांबून कमेंट करणार फक्त उन्हाळा लक्षात घेऊन, पण इथला निसर्ग हा तिथल्या लोकल माणसाला चांगला माहीत असतो. तर आपण उपसलेला डोह पण तुम्हाला दाखवतो. आता त्या स्पॉटला चाललोय आपण. तर एवढं पाणी शिल्लक आहे आपल्या व्हाळाला, एवढं वाहतंय अजून. तर कसं आहे माहिती आहे, एखादा तुम्ही छोटा डोह उपसत असाल, छोटं तळं उपसत असाल जिथे आसपास पाणी नाही किंवा वाहतं पाणी नाही, ते उपसलात तर ते तळं पुन्हा भरणार नाही आणि तिथल्या प्राण्यांचे हाल तेव्हा होणार पाण्यासाठी. तर इकडे कसं माहिती आहे, आपल्याकडे व्हाळ आहे, हे पाणी उन्हाळ्यात पण पूर्ण आटत नाही अजिबात. उन्हाळ्यात पण मध्ये मध्ये पाणी शिल्लक राहतं, साधारण साधारण शंभर मीटरच्या अंतरावर पाणी शिल्लक असतंच असतं इकडे. हा भाग पूर्ण आटतच नाही कधी. तर ही कोंड पण आपण एंडिंगला उपसतो तरी पण वरून पाणी येत असतं थोडं थोडंसं. तर हे बघा अजून पण पाणी किती वाहतंय बघा, एवढं पाणी वाहतंय. आणि आपण उपसलेली कोंड ही, मासे पण त्याच्यात जमा झाले असतील आता खूप सारे. हे बघा मासे बघा याच्यात किती जमा झालेत. हे बघा त्या दिवशी आपण उपसला हा डोह आणि मासे बघताय किती, अरे बाबा बाबा खूप मासे आहेत, खूप मासे आहेत. तर वरून पाणी वाहतंय ना तर मासे जमा होतात परत परत. तर हे बघा हा डोहा उपसलेला, ह्याला काही फरक पडला काय बघा. वाहतं पाणी आहे हे, हे वाहतं पाणी जाऊन खाडीला मिळतं, जाऊन समुद्राला मिळतं. आणि माशांचं म्हणाल तर कसं असतं माहिती आहे, जेव्हा पहिला पाऊस चालू होतो ना, व्हाळाला पूर येतो, तेव्हा नदीचे मासे वरती चढतात. आणि एकदा का पाऊस संपला आणि पाणी थोडं थोडं कमी व्हायला लागलं की तेच मासे ना परत नदीमध्ये उतरतात खाली, आणि त्याच्यातले काही मासे मोठ्या मोठ्या कोंडींमधून राहतात बरेचसे. तर ते आपण उन्हाळ्यात पकडतो आणि परत पावसाळा चालू झाला की परत नदीचे मासे वरती चढतात. जर बाहेरून कमेंट करणारी जी मंडळी असते ना त्यांचं पण काही चुकत नाही ॲक्च्युली. त्यांना इथल्या निसर्गाबद्दल एवढं माहीत नसतं, त्यांना फक्त माहीत असतं की पाणी वेस्ट जातं आहे. तर पाणी हे अजिबात वेस्ट नाही घालवत आपण, डो उपसला तरी ते पाणी होतं तसं होतं पुन्हा परत एकदा. तर चला हा विषय राहू दे बाजूला, आता आपण मासे पकडूया कांडाईने. मस्तपैकी मासे दिसत आहेत. फक्त काय करायचं माहिती आहे, कांडाळ लावायची जरा जरा दगड बिगड घडबड गडबड करायची की मासे बाहेर येतील माका वाटतं. ही बघता ही कांडाळ आहे आणि त्या दिवशी ना आडतीड गुंडाळली आहे आणि मध्ये मध्ये फाटली पण. त्या दिवशी काय झालं, गंप्याने मासे तसेच ठेवून दिले आणि ते काढताना नंतर मग कांडायची जाम वाट लागली, तरी पण मासे लागणार. तर इकडे ना आधी दगडातच टाकूया, त्या दिवशी गंप्याने टाकली होती ना तशीच कांडा टाकूया तिकडे आणि त्याला बघूया इकडे तिकडे ह्या दगडातून मासे असतील तर तिकडे घाबरवूया माशांना की बाहेर येतील मला वाटतं. बघूया चला.
तर कांडाळा टाकले तिकडून तिथपर्यंत कांडाळ टाकले. आता काय करूया माहिती आहे, काठी घेऊया आणि तिकडून आतमध्ये जरा चाळवूया, म्हणजे मासे बाहेर येतील आणि लागतील. तर इकडे एक शेंगटी अडकली आहे बघा, एक शेंगटी अडकली आहे, तिथे एक पातकी पण अडकली आहे. नंतर बघूया किती लागतात ते थोड्या वेळाने. इथे मस्तपैकी पाण्यात बसूया, आंघोळ करूया थोडीशी, गार वाटेल. एकच नंबर, एकच नंबर. कसलं गार वाटलं माहिती आहे, कारण उन्हातून आता जाम तापायला होतं बाहेर. पाण्यात आलात ना उठावंसं वाटणार नाही पाण्यातून, असं वाटतं एकदम थंडगार. तर पाणी पण जाम मस्त आहे एकदम. मासे बघूया किती लागतात, मासे पण भेटतील आणि दिवसभर व्हाळात टाइमपास पण होईल मस्तपैकी. जाम थंड पाणी आहे मस्तपैकी एकदम गार गार. तर हेच आपण उपसलेलं पाणी त्या दिवशी. इकडे पोकळ आहे ना, तर त्याच्यात काडव्या बिडव्या असतात. तर हाच डोहा आपण त्या दिवशी उपसला होता. व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा, जाम धमाल आलेली, काडवे बिडवे भेटलेल्या मोठे मोठे, म्हणजे वाम भेटलेल्या जवळजवळ दहा बारा, आणि वाले बिले पण भरपूर भेटलेले, मासे पण खूप पकडलेले. तर बघितला नसाल जाऊन व्हिडिओ नक्कीच बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल तिकडे जाऊन बघू शकता. जास्त वेळ झाला नाही, लगेचच मासे किती अडकले बघूया. इकडे एक मळी लागलाय, हा बघा छोटा आहे. इथे एक शेंगटी लागली होती, ही मगाशी तुम्हाला दाखवलेली मी. आणि इथे कांडा बसलीच नव्हती ॲक्च्युली, ते इथून मासे बाहेर गेले असणार. हा बघा, हा मळी आता लाईव्ह लागलाय, आता तिकडून आला नाही लागला लगेचच. हा बघा मस्त आहे. इथे एक पातकी लागली आहे, इकडे एक पातकी लागली आहे बघा. या पातका ना लगेचच लागतात, कसला कलर आहे बघा. इथे एक आहे पातकी बघा, ही पातकी आहे. इथे एक मळी आहे, हा बघा इथे एक मळी आहे, इथे एक मळी आहे. आणि इकडे काय लागलं काय बघूया, इकडे काय दिसत नाही. इकडे आपण चाळवलं पण नव्हतं जास्त. इथे एक मळी लागलेला दिसतोय फक्त, आणि कोपऱ्यात एक आहे वाटतं मळी. इकडे दोन तीन मळी आहेत, तो एक तिथे कोपऱ्यात, इथे दोन आहेत हे बघा, इथे दोन आहेत हे बघा. तर माशांना सगळे काढतो आता, आणि कांडा ना वरती तिकडे टाकूया थोडीशी, आणि तिथे बघूया. तिथे ना कमी पाणी आहे, दगडातून खूप मासे आहेत, तिथे येतील कदाचित बाहेर पटापट.
खोल आहे पाणी, खोल आहे थोडंसं, मध्ये डबऱ्यात खोल आहे पाणी फक्त, पण मासे बरेच असतील याच्यात. फक्त कांडा बसू देत खाली सरळ, मग बघूया किती मासे लागतात ते. तर कांडा टाकलात ना की आधी खाली बघायची. कधी कधी काय होतं, दगडांवरती त्या छोट्या गोळ्या राहतात, जे पण वजन बांधलेलं असतं ना, मातीच्या गोळ्या असतात त्या दगडांवरती राहतात आणि पोकळ भाग राहतो. आणि मळी कसं आपला मळी खालूनच जातो एकदम जमिनीला लागून, त्याच्यामुळे कांडाळ बसवायची टाकली की आधी प्रॉपर. तर मित्रांनो ना मळी लागलीत मध्ये मध्ये, तर काय करूया माहिती आहे तुम्हाला, डायरेक्ट काढून दाखवतो किती मासे लागलेत ते. पण असं काढलात ना की नंतर मग जरा जास्तच काम होतं. पण अशी कांडा काढायला गेलात ना तर बरेचसे मासे सुटतात, पण तरी पण काढून दाखवतो तुम्हाला. तर ही बघा कांडाळ काढली आहे आणि आता ना व्यवस्थित मासे काढायला लागतील बाहेर. तर हे बघा मळी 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 वगैरे लागलेत मध्ये मध्ये मस्तपैकी. ही बघा शेंगटी बघा केवढी लागली, शेंगटी मळी आहे, मळीच जास्त आहे बघा. बरेचसे मासे सुटून गेले मला वाटतं कांडाळ उचलताना. तरी नाही म्हटलं तर दहा बारा मासे लागलेत चांगले, तर काढून दाखवतो. आणि मगाचे आहेत त्याच्यात काही जास्त नाही भेटलेले, पण आहेत बरेच त्याच्यात पण. हे बघा हे मगाचे मासे आहेत, त्याच्यात काही जास्त आपण काढणार ठेवली नाही, काढली लगेच. शेंगटी जिवंत आहे बघा, त्याच्यात एवढे भेटलेले, आता ह्याच्यात एवढे भेटले, लगेच काढूया आता. तर असे मासे सोडवायला ना वेळ लागतो, पाण्यामध्ये लगेचच सुटतात, तरी पण आता काढूया हळूहळू एक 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 एक. हे बघा ह्याच्यात एवढे मासे सापडले. आणि मासे ना मी अगोदर काढले नाही, तर मळी पण लागले होते दोन तीन मोठेवाले, ते सुटून गेले. हे बघा उन्हात फक्त जरा वेळ झाला लगेचच सुकतात मासे, एवढं ऊन आहे. तर यांना पण पिशवीत टाकूया.
तर चला आता खालच्या मोठ्या कोंडीत टाकूया बघतं. मगाशी फर्स्ट टाइमला आपण बघितली ना कोंड, त्याच्यात एकदा टाकूया कांडा, त्याच्यात जरा बराच वेळ थांबूया. आता पण बरेच भेटलेत मासे, खालच्यात टाकलो ना त्याच्यात बरेच मासे होते, मळी वगैरे बघितलात कसले होते ते. तर बघूया पंधरा वीस मिनिटाने किती याच्यात मासे लागतात. तर हा असाच विषय असतो, कांडा टाकायची आणि थोडंसं असं इकडे तिकडे दगड हलवायचे आणि बसून राहायचं दहा पंधरा मिनटं. त्याच्यानंतर मासे जे लागले ते काढायचे, वाटले कमी मासे भेटले दुसऱ्या कोंडीत जायचं निघून. तर इकडे ना म दोन तीन मासे लागले ते बघा, कांडा पूर्ण तिकडपर्यंत नेतात. तर लागलेले मासे ना मधले मधले काढूया, नाही तर सुटून जातात ते. मगाशी मोठे दोन तीन मळी सुटून गेले, आपण कांडा काढली नाही त्याच्या नादात. इकडे एक शेंगटी लागली आहे, अजून दोन तीन आहेत खाली. तर हे फडफडून फडफडून कधी कधी सुटून जातात, त्याच्यामुळे ना काढून ठेवायला लागले ते. इकडे एक मळी लागला आहे बघा, मळी. इथे अजून एक शेंगटी आहे, अजून एक मळी आहे खालती आहे बघा, मोठा मळी आहे. तर शेंगटीचे ना काटे मोडायचे, लगेच शेंगटी येते, नाही तर सुटत नाही लगेच. काटे मोडलेत ना की लगेच येते. हे बघा लगेच पडली. मळी बघा केवढा आहे, एक नंबर साईज आहे. ह्या सीझनला पाण्यात एवढं बरं वाटतं ना, बाकीच्या ठिकाणापेक्षा व्हाळात बरं वाटतं. आता उन्हाळ्यात किती तास पण ठेवा, एकदम भारी वाटणार. एक शेंगटी भेटली मस्तपैकी. हे बघा वालई पण भेटली एक मस्तपैकी.
ही वालई एक पातकी, शेंगट्या बघा कसल्या मस्त आहेत, मळी पण चांगला आहे. हे बघा एवढे मासे काढले आता मी. आणि त्या कोपऱ्यावरती ना मासा अजून आहे, बरेच मासे आहेत त्या कोपऱ्याला अजून. तर हे बघा ह्या कोंडीत एवढे मासे भेटले, मस्त भेटले. आणि दोन छोटे वालई पण भेटले. ही एक वालई आहे आणि ही बघा शेंगटे भेटले दोन मोठे. हे बघा शेंगट्या भेटल्या तीन चार आणि मळी. तर बरेच मासे ह्याच्यात पण भेटले. तर ॲक्च्युली निघणारच होतो पण बराच टाईम आहे आपल्याकडे अजून, तर वरती जाऊया. त्याच्यात मगाशी टाकली नाही कांडा, तर तिथे जराशी टाकूया थोडा वेळ आणि नंतर मग घरी जाऊया.
तर मित्रांनो फायनली मासे पकडून झाले. दीड वाजलाय, म्हणजे साडे अकरा वाजता आलेलो, साडेबारा दीड, दोन तास झाले आणि दोन तासात आपण बरेच मासे पकडले.
एवढे मासे सापडले आता ह्याच्यात. ही एक शेंगटी पण सापडली, बाकी सगळे मळीच सापडले आणि हे मगाशी पकडलेले आहेत. हे बघा एवढे मासे भेटले, हे सगळे मळीच आहेत, सहा पातकं आहेत, शेंगट्या आहेत. हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ शेंगट्या भेटल्या मस्तपैकी. दोन छोटे वाले भेटले, एक चांगले आहे बघा, बाकी सगळे मळीच आहेत. तर मस्त मासे पकडले आपण दोन तासात.
तर मित्रांनो दोन तासात बरेच मासे पकडले. बघितला तर कांडा येणे मासे भेटतातच भेटतात, थोडे तरी भेटतात. तर चला जेवायचा टायमिंग पण झालाय, मासे पण पकडलेत बरेच बघितलात. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.